Tried one and now I got the entire.
हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे 10:30, 10:45 वाजलेले आहेत. आत्ता एवढ्या उशिराने का बोलत आहोत? तर झालं असं की छान मस्त घरातला सगळं स्वयंपाक वगैरे आवरला आणि ह्यांना म्हणलं आज लवकर आलायचा. 7, 7:30 वाजता घरी आले होते ते, आज लवकर आले होते. म्हणलं चला आज कालिके मातेला जाऊन येऊया, कारण एवढ्या 9 दिवसाच्या नवरात्रीच्या उपवासात एकदाही मी कुठल्याही देवाला गेलेलं नाही आहे. आमचं देवाला जायचं ठरलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं मी की ह्या संडेला आम्ही देवाला वगैरे जाऊ शकतो, पण पाऊस पडत होता त्यामुळे आमचं कॅन्सल झालं. आणि आम्ही गेलो ना देवाला, मग यांना म्हणजे मी कुठल्याच देवाला गेलेलो नाही आहे एवढ्या 9 दिवसाच्या नवरात्रीत. ॲटलिस्ट आपण कालिका मातेला तर जाऊन येऊया. चला मग ह्यांनी म्हणजे ठीक आहे चल जाऊया. हे माणूस माझ्यासोबत असताना मला ब्लॉगिंग करायचं सगळं सगळं अवघड जाते. कॅमेरा आलो कुठं मध्येच ये असं काहीतरी चालू असते. सो हा तर मांडीवर झोपला होता, त्यामुळे व्हिडिओमध्ये पुश करावा लागला. सो मी कंटिन्यू करूया. आपण गेलो होतो कालिका मातेच्या मंदिरात. मंदिरात गेल्यानंतर इतकं छान मस्त प्रसन्न वाटलं की तुम्हाला मी सांगू शकत नाही. खरंच खूप छान मस्त गरबा वगैरे दांडिया वगैरे तिथे खेळत होते. एकीकडे धूप वगैरे लावलेलं आणि कालिका मातेचं रूप, ते सजलेलं रूप एखाद्या आपण देवीचं पाहतो तेव्हा खरंच आपली आठवण होते की जेव्हा आपण छान मस्त तयार होतो तेव्हा कसं वाटतं, तसंच कालिका मातेचं रूप जेव्हा पाहिलं तेव्हा खरंच खूप छान वाटतं. खूप दिवसांनी मला वाटतं मी गेले, खूप म्हणजे खूप दिवस इथल्या इथं असून सुद्धा मी कधी जात नाही, पण आज खूप दिवसांनी गेले होते मी. पण छान वाटतं, एकदम प्रसन्न वातावरण, मस्तच होतं तिथलं वातावरण. काय म्हणतात आपलं गणपती असू दे, दिवाळी दसरा असू दे, वातावरण काय म्हणाल ते वेगळंच असतं. सणाचं वातावरण जे असतं ते खरंच खूप वेगळं असतं. तसंच नवरात्रीचंही झालेलं आहे. खरंच नवरात्रीमध्ये वातावरण खूप छान असतं. नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास म्हणाल तर तेही मी केलेले आहेत. लग्नाच्या आधी केले होते, लग्न झाल्यानंतर आदर्श नंतर काय मी केलेलं नाही आहे ते. आता आता पण मी म्हणत होते आत्तींना करते मी, तुम्ही राहू मी करते उपवास म्हणलं 9 दिवसाचे होईल, मला मला सवय आहे म्हणलं, मी ह्याच्या आधी पण केले होते म्हटलं. तर म्हणलं नको, आदिराज आहे आता, त्याच्यासोबत मुलासोबत तू काय उपवास वगैरे काय करायच्या भानगडीत पडू नको. सो त्यांनी केलेले आहेत. 9 दिवसाचे नाही केले, त्यांनी उठता बसता केलेला आहे, पण त्यामध्ये मी करते, तू राहू दे म्हणून त्यांनी केलेले आहेत. पण लग्नाच्या आधी जर म्हणाल तर मी 9 दिवसाचे उपवास केलेले आहेत. आणि इथे एवढं म्हणजे आपल्या इकडच्या सांगली साईडला एवढं कडक नाही आहे, पण आमच्या गावाकडे खूप कडक आहे. कडक म्हणाल तर काय म्हणतात, सीताफळ, खरी खारीक आणि खजूर, केळी, हो, आणि ताक दही, ही मोजकीच फळं आणि एक सफरचंद, एवढी मोजकीच फळं तुम्ही खाऊ शकता. ते पण दिवसातनं एकच टाईम पाणी प्यायचं, एकच टाईम फराळ करायचं. त्याच्यावरती आधीमध्ये तुम्ही पाणी पण पिऊ शकत नाही किंवा तुम्हाला खावंसं वाटलं तर तुम्ही खाऊही शकत नाही. त्याच्यावरती संध्याकाळी तुम्ही फराळ करणार. संध्याकाळी पण सेमच, एकदाच तुम्हाला काय पोट भरून पाणी वगैरे प्यायचं ते प्यायचं. त्याच्यावरती सकाळी सकाळी म्हणजे ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी दुपारचा फराळ करू तेव्हाच तुम्ही ते पाणी पिणार. पाणीसुद्धा आधीमध्ये आपण पिऊ शकत नाही. आणि हे सगळं कधी करायचं, जेव्हा तुम्ही देवाला जाऊन याल तेव्हा तुम्ही 5 प्रदक्षिणा घालायच्या, तिथलं तीर्थ घ्यायचं आणि मग तुम्ही फराळ करू शकता. हे असं असतंय बघा, मग तुम्ही फराळ करू शकता. असं हे रोज करायचं, रोज 5 प्रदक्षिणा घालायच्या, सकाळ संध्याकाळ, संध्याकाळी 5 आणि सकाळी 5, अशा 5-5 प्रदक्षिणा घालायच्या आणि मग तुम्ही फराळ तिथलं तीर्थ घेऊन फराळ करायचं. इतकं कडक आहे. पण हे 9 दिवसाचे उपवास मी 3 वर्ष केले होते गावी असताना, तिकडे लग्नाच्या आधी.
तो एवढं काय उपवासाचं असं वेगळं असं काय वाटत नाही, कारण आपण अनुभव घेतलेला असतो. इथं म्हणाल तर इथं असं काय नाही आहे. 9 दिवसाचे जर उपवास केले तर तुम्ही खिचडी, वरीचा भात, उपवासाला जेवढे तुम्ही पदार्थ खाऊ शकता ते कधीही आणि केव्हाही तुम्ही खाऊ शकता. इथे लिमिट नाही की ते तेव्हाच खायला पाहिजे, त्या वेळेतच खायला पाहिजे, असं काही नाही आहे. जे जे उपवासाला तुम्ही खाता येईल ते ते सगळं इथं खायला चालतं. ह्यासाठी म्हणजे इथं आत्ता तरी मला असं कळालेलं आहे. मी आत्ता मला वाटतं 2 वर्ष झालं आत्ता मी उठता बसता केलेला आहे, नाही तर त्या पण 9 दिवसाचे उपवासच करत होत्या. तर त्यानंतर मी खूप आधीपासून करत होते, आत्ता तर मला जमना झालेलं आहे, मी उठता बसता केलेलं आहे. सो प्रत्येकाची काय म्हणतात, आणि कुठलं तरी मी गाव ऐकलं आहे, मला त्या गावाचं नाव आठवेना झालेलं आहे. तिथं तर म्हणे मंदिरात जाऊन एकच खारीक खायची आणि तिथंच राहायचं 9 दिवस. कुठल्या कुठल्या म्हणजे असं आपण काय म्हणतात भाग बदलतो तसं नवरात्राचे उपवास देखील सगळीकडे बदलत बदलत जातात, प्रत्येकाचा वेगवेगळा असतं. असो चला, सांगण्याचा उद्देश एकच होता की आपल्याला करायला गेलं की सगळं आपण करू शकतो आणि माता तेवढी ताकद देते सोडा आपल्याला करण्यासाठी, देवी माता आपल्याला तेवढं करण्यासाठी ताकद देतेच. कार्टून बघ छाप असं टीव्ही तोंड करून बसला असेल रे, अगोदर डॅमेज पोरगं. आता 5 मिनटं टीव्ही बंद केली तर लगेच रडायला लागला, का टीव्ही बंद केलीस, मला बसायचं आहे. आणि इथंच बसायचं आहे, माझ्या मांडीवरच, मम्माच्या मांडीवरच बसायचं आहे, सोडायचं नाही मम्माला कुठे त्याला, हे की नाही, होय की नाही. बघतोय बा आणि कसा आगाव. बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे. 2 दिवस पावसाने उघडी पण दिली होती, परत आणि चालू केलेला आहे, पण म्हणावं तसा एवढा नाही आहे, कुठे डाव गेला तिथं पडतोय तो, असं चाललेलं आहे. बाकी घरात म्हणाल तर पुरणपोळीचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तयार म्हणजे बेसिक तयारी असते, पुरण वगैरे बारीक करून ठेवायचं, जेणेकरून सकाळी पीठमुळे आपल्याला छान मस्त पुरण पुरा करता येते लवकरात लवकर. सकाळचा ताप कमी व्हावा म्हणून आत्ताच आपण पुरण तयार करून ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी आपल्याला करायला सोपं जाईल. बाकी सगळं म्हणाल तर उद्या सकाळीच करणार आहोत, कारण उद्या काय म्हणतात नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास असतात ते उद्या सुटणार आहेत. खंडेनवमी असते ते उद्या आहे, उद्या उपवास सुटतील. कसला तरी आवाज येतो. हां, आज त्यांचं सिरियल बघत काम चालू आहे, पुरण वाटत होत्या त्या. आदिराज बाबू मला काय सोडेना झालेला आहे, फक्त गुळ तेवढं त्यांना बारीक करून दिला. आणि पोरगं कडे आम्ही सोडून झालं मला, तू घेऊन बस म्हणते नुसतं मला. एवढा वेळ पप्पा घेऊन बसले होते, आता कोण नाही, आता तू घेऊन बस. एकाने एकाने घेऊन बसायचं मला. काय झालं काय माहिती, सकाळी उठल्यापासून आदिराज असं करायला लागलाय, नुसतं घेऊन बस म्हणायला लागलाय. अदो चला असो, किती जरी गप्पा मारल्या तरी आपल्याला गप्पा काय म्हणतात कमीच आहेत. आणि तुम्हाला ह्याच्यासोबत मी एक रांगोळी पण जोडलेली आहे, ती रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला ती बघता क्षणी इतकी आवडलेली आहे ना रांगोळी, खरंच खूप छान होती रांगोळी. देवीचं ते सजलेलं रूप आणि ती रांगोळी बघून तिथलं वातावरण बघून खरंच खूप छान मस्त प्रसन्न वाटलं मनाला.
असो, चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामी चरणी, देवीच्या चरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.